चे प्रमुख पाहुणे म्हणून, स्पीकर म्हणून आपल्याला डॉक्टर यशवंत थोरात सर या ठिकाणी लाभलेले आहेत. या सत्राचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर गुरव सर उपस्थित राहिलेले आहेत व या सभागृहामध्ये RBIच्या माजी डेप्युटी गव्हर्नर उषा थोरात मॅडम याही उपस्थित आहेत. तसेच आपले जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर सर उपस्थित आहेत.
Was it always the same? Was it always that India and Pakistan or Indians and Hindus and Muslims were at each other's throat? No, it is not that. I want to take you to the beginning of the hatred between Hindus and Muslims. When did this hatred start? This hatred which consumed so many lakh people in the partition. हे केव्हा सुरू झालं? ह्याचा उगम आहे 1857च्या युद्धात. 1857 मध्ये काय झालं होतं त्या दिवशी? 10 मे 1857 मध्ये मेरठच्या एक मिलिटरी परेड ग्राउंडवर मंगल पांडे नावाच्या एका सैनिकानं आपल्या ऑफिसरचा ऑर्डर मान्य करायला नामंजुरी दिली. The moment Mangal Pandey said no, it plunged India into a war. But remember, it was a war against the British. It was a war in which Hindus and Muslims fought together against the British. आज इंडिया ऑफिस लायब्ररीमधून, इंग्लंडमधून जे document, those documents also show us की 1857च्या युद्धात there are many incidents when British tried to poison the mind of one community. अवटाळून जगत होते असं नाही, पण भूतकाळाच्या त्याच्या पुढे पाठीमाग जे काय घडलं होतं ते बऱ्यापैकी it was getting erased and Hindus and Muslims were living in relative peace with each other. But when 1857 came, they united. When they united, they fought the British. तुम्हाला माहिती, त्यांची आर्मी आमच्यापेक्षा सुपिरियर होती. सुपिरियर नव्हती, सुपिरियरली ट्रेन्ड होती. दुसरं, they had better arms and ammunition. आणि तिसरं, षडयंत्रमध्ये ते आमचे सुपिरियर होते आमच्यापेक्षा. The British won. War ended, but it left two ideas in India.
The one idea in the Indian mind and one idea in the British mind. In the mind of Indians, भारतीयांची शक्य आहे. जर आम्ही सगळे एकत्रित आलो तर भारत स्वतंत्र होऊ शकतो, हा आयडिया इंडियन्सच्या मनात आला. And this developed into later in the nationalist movement आणि फ्रीडम मुवमेंट ज्याला आपण म्हणतो त्याच्यात ह्याचा रूपांतर होत गेला. कुठला आयडिया होता? स्वातंत्र्य मिळवणं शक्य आहे. आणि इंग्रजांच्या मनात कुठला आयडिया प्लांट झाला की भारतीयांना कधी स्वातंत्र्य मिळू द्यायचं नाही. ऑगस्ट 1947 अखेर एक चॉईस दिला की बाबांनो, तुम्हाला हवा असलं भारतात जावा, नको असला पाकिस्तानमध्ये जावा, नको असला स्वतंत्र राहा. ऑलराईट, क्लिअर का नाही? राईट. 15 ऑगस्ट 1947 दिवशी 562 वजा 3 राज्यानं आपला चॉईस एक्सरसाइज केला. काही भारतात सामील झाले, काही पाकिस्तानमध्ये का सामील झाले.
नावाचं प्रकरण नसतं, अशा प्रकारची एक मांडणी सातत्यानं केली जाते. फॅक्ट समजून घेतल्या पाहिजेत. जो मगाशी नकाशामधला गिलगिट बाल्टिस्तानचा भाग दाखवला की काश्मीरचा 1/3 भाग पाकिस्तानकडे गेला, त्यातला 80% भाग हा गिलगिट बाल्टिस्तानचा आहे, 70-80% भाग. हा भाग कधी गेला तर हा भाग काश्मीरचं सामिलीकरण होण्यापूर्वी, म्हणजे ब्रिटिशांनी जसं ठरवलं की संस्थानांना स्वतंत्र राहण्याची मुभा आहे आणि त्याचा फायदा घेऊ शकेल असं काश्मीर हे एकच स्टेट होतं, बाकीच्या कोणालाही त्याचा फायदा घेता येईल अशी त्याची जिओग्राफी नव्हती, ती काश्मीरची होती. काश्मीरच्या राजाला असं वाटलं की चला आपण स्वतंत्र होऊ शकतो, तर आपली जी टेरिटरी आहे त्याच्यावर आपला अधिकार दाखवावा, म्हणून त्यांना आपल्या फौजा पाठवल्या गिलगिट बाल्टिस्तानला. तर तिथं गिलगिट स्काउट नावाची एक व्यवस्था होती, बाल्टिस्तान स्काउट. तर त्या लोकांनी परस्पर असं ठरवलं की आम्हाला पाकिस्तानात जायचं आहे आणि त्यांनी तो भाग पाकिस्तानला देऊन टाकला.
To 1947 to cost of war for non-war cost as well as war cost. Very nicely, sir.